राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील बारादरी येथील गट नंबर ऐंशीच्या क्षेत्रावर आदिवासी पारधी कुटुंबानं गेली तीस ते चाळीस वर्षांपासून राहण्यासाठी अतिक्रमण केलं असून सदर गट नंबर ऐंशीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या आणि ग्रामपंचायतीकडे मुक्त असणाऱ्या जमिनीवर घरे बांधून कुटुंबातील मुलाबाळांची भटकंती आणि उपासमार थांबवत आहोत. शिक्षण नसल्यामुळं भटकंतीमुळं आम्हाला कुठल्याही प्रकारचं ओळखपत्र नाही, त्यामुळं कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळं स्थानिक पातळीवर चौकशी करून आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, वयानुसार शिक्षण आणि जातीचे दाखले यांसह कम्प्युटरद्वारे स्थानिक चौकशी करून मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामपंचायत, शिक्षण विभाग, पोलीस पाटील यांच्याकडे चौकशी करत ओळखपत्र तयार करून देण्यात येण्याच्या मागणीसाठी आदिवासी पारधी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन दिलं गेलं. अन्यथा एकवीस ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केलं जाईल असाही इशारा निवेदनातून दिला गेला.
बारादरीला आम्ही राहतो गेल्या चाळीस वर्षापासून. आम्हाला तिथं नाही पाण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही. ऐंशी नंबर गटमध्ये आम्हाला काय गावाले काही तिथं काही थारापत्रा लागून देत नाही. ते म्हणते तुम्ही किती वर्ष राहिले तर आम्ही असे लोक किती हाकलून दिलेले आहेत, तुमचं काही होणार नाही इथं. तसं मग सरकाराने आम्हाला साथ द्यावा आणि कलेक्टर साहेबांनी मला घरकुल नाही, आम्हाला जागा नाही आणि पोरांची शाळाची सोय नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही होऊन देत आमचं, कोणचंच काय नाही होऊन देत.
सर सरकारने सुविधा करून द्यावं. आम्हाला राहायला घरकुल नाही, जागा नाही,
तर सगळं कलेक्टर साहेबांनी आणि मंत्री साहेबांनी आणि मान्य केलं पाहिजे आणि आपल्या डी एस पी साहेबांनी मान्य केलं पाहिजे आमचं.
मान्य जागा दिली पाहिजे.
नाही केलं तर मी इथंच आमरण उपोषण करून आत्महत्या करणार आहे मी. ऐंशी
बारादरी आमच्या तिथं आम्हाला काही सुविधा नाही आहे, पाणी नाही आहे, घर नाही आहे, जागा नाही आहे.
उघड्यावर राहू राहिले.
कलेक्टर साहेबांनी एवढी विनंती आहे की आमची तेवढी सुविधा करून द्यावा. बस.
आम्हाला आंघोळीला पाणी भेटत नाही, पाणी ड्रमाने आणावं लागतं.
बोला.
गाडीवर जावं लागतं, लांबून पाणी आणावं लागतं प्यायसाठी, आंघोळीला पाणी भेटत नाही. पोरांची लई हालत आमची वेगळीच चालू आहे. साहेबांना एवढीच नम्र विनंती आहे का आमची मागण्या लवकरच्या लवकर पूर्ण करावं.
आज आदिवासी पारधी समाज संघटना महाराष्ट्राच्या वतीनं पारधी समाजाच्या संदर्भामध्ये आम्ही विविध मागण्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी पहिली मागणी अशी होती की धनगर समाजाला पारधी समाजामध्ये आरक्षण देण्यात येऊ नये आणि तसाच जी आर महाराष्ट्र शासनाने काढू नये, अन्यथा आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत. ह्या मुद्द्याला घेऊन आम्ही पेसा कायदा अंतर्गत जी नोकर भरती ती तातडीने करावी अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज या कलेक्टर ऑफिस अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेलो आहोत. आम्ही शिष्टमंडळाच्या वतीनं हे निवेदन दिलेलं आहे. दुसरा म अंदा एक पारधी समाज संघटनेच्या वतीनं दुसरी मागणी मेकरी ता स या ठिकाणी बाराबाभळी नगर तालुका जिल्हा अहमदनगर येथे पारधी समाजातील काही पस्तीस कुटुंब आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचे आयडेंटिटी कार्ड नाही आहे, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, या सगळ्या मिळून देण्यात यावं यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. ज्या काही गट नंबर आहे, गट नंबर ऐंशी बारा बाबळीमध्ये महाराष्ट्र शासनाचा आहे, महाराष्ट्र शासनाच्या जमिनीमध्ये भटकंती या ठिकाणी थांबवावी आणि त्या थांबवून त्यांना ते जमीन देण्यात यावी, त्या ठिकाणी घरकुल योजना राबविण्यात यावी. आणि या बारा बाबळीमध्ये असलेले जे बारदरी या गावामध्ये जी जमीन आहे ती जमीन गट नंबर ऐंशी आहे, त्या जमीन पारधी समाजाला मिळावी अशी एक आपल्यावरती काय आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ते पारधी समाजावरती दादागिरी करतात की त्यांची आर्थिक पिळवणूक करतात, यासाठी पारनेर तालुका आणि नगर जिल्ह्यातून सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र देऊन शिष्टमंडळाने निवेदन दिलेलं आहे. आणि यासाठी आम्हाला राजेंद्र पाटील साहेब उपजिल्हाधिकारी यांनी महाराष्ट्र शासनापर्यंत आमची सर्व दखल घेण्यात येईल, तहसीलदार साहेबांना आणि पी एस साहेबांना यांना सगळ्यांना कळवण्यात येईल, एस पीपर्यंत याची दखल घेण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन दिल्यानंतर आम्ही हे आंदोलन मागितलेले आहे.
यावेळी सिल्वर चव्हाण, राम चव्हाण, नीलम चव्हाण, सुनील चव्हाण, अनिल चव्हाण, लड्डी भोसले, शिल्पा काळे, पूजा भोसले यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.